नमस्कार, मी Dr. Amol Annadate. सध्या महाराष्ट्रात सगळीकडे शेतामध्ये, ग्रामीण भागामध्ये बिबट्याचा वावर, बिबट्याचे हल्ले आणि बिबट्याचं प्रमाण शेतात येण्याचं, मनुष्यवस्तीत येण्याचं वाढत चाललंय. त्यासाठी शेतकऱ्यांनी बिबट्याचा हल्ला होऊ नये आणि त्याच्यापासून बचाव करण्यासाठी काय काळजी घ्यायला हवी? पहिली गोष्ट, शक्यतो बिबट्या हा रात्री जास्त बाहेर पडतो, निशाचर असतो, पण तो दिवसाही येऊ शकतो. म्हणून दिवस असू द्या किंवा रात्र, तुमच्या हातामध्ये घुंगरांची काठी ही असली पाहिजे जेव्हा तुम्ही शेतात जाता. जर रात्रीची वेळ असेल, शेतात पाणी द्यायला तुम्ही जात असाल तर त्या घुंगरांच्या काठ्यांसोबत तुमच्याकडे एक मोठी टॉर्च एकतर असली पाहिजे. टॉर्च साधी नाही, जिचा प्रकाश खूप पडतो अशी टॉर्च, किंवा एक डोक्याला लावायला अशी एक टॉर्च मिळते जिचा समोर लाईट असतो, तर तो तुम्ही डोक्याला बांधून शेतामध्ये जाऊ शकता. तिसरं, रात्री जर तुम्ही पाणी भरायला जात असाल तर मोबाईलवर गाणे चालू ठेवा. बिबट्या हा आवाजाला घाबरतो, त्याच्यामुळे मोठ्या आवाजामध्ये मोबाईलवर गाणे हे शेतात रात्री किंवा दिवसा कुठली वेळ असू द्या चालू ठेवायचे. बिबट्या जर समोर आला तर काय करायचं? सगळ्यात आधी बिबट्या समोर आला तर मनातून आपण मुळीच घाबरून जायचं नाही. जर आपण घाबरलोय किंवा त्याच्यावर हल्ला करतोय किंवा हल्ला करण्याच्या पावित्र्यात आहोत असं जर वाटलं तरच तो आपल्यावर हल्ला करतो. म्हणून आधी स्तब्ध उभं राहायचं. जर तो थांबला नाही किंवा तो जवळ येत असेल तर त्याच्यावर टॉर्च मारायची, लाईट मारायचा. बिबट्या लाईटला घाबरतो, टॉर्च मारली की तो लांब जातो किंवा मागे जातो. यांनी जर तो थांबत नसेल, पुढे येत असेल तर मोठ्याने ओरडायचं, मोठ्याने आरोळी ठोकायची, कारण आवाजाला बिबट्या घाबरतो. ही काळजी जर घेतली तर आपल्या शेतामध्ये, ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांवर बिबट्याचा हल्ला आपल्याला रोखता येईल. धन्यवाद.